Ratnagiri जिल्ह्यातील शैक्षणिक, सांस्कृतिक, कला व क्रीडा इत्यादी क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा दरवर्षी गाव विकास समिती ratnagiri जिल्हातर्फे सत्कार करण्यात येतो. तसेच स्त्रियांनाही स्त्री शक्ती सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात येतो. या प्रसंगी सर्व सत्कार मूर्तींना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात येतो. 2023 या वर्षी हा सत्कार समारंभ देवरुख येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉलमध्ये घेण्यात आला होता. कला क्षेत्रातील पुरस्कार दिग्दर्शक व व्हॉइस आर्टिस्ट अर्थात पार्श्व आवाज कलाकार अभिनेता शैलेश इंगळे यांना प्रदान करण्यात आला. तर तसेच सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील उत्कृष्ट व उल्लेखनीय कार्याबद्दल स्टार न्यूज कोकणचे संपादक शब्बीर वस्ता यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. त्याचप्रमाणे आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन कृष्णा मेस्त्री, संदेश झेपले व श्रीकांत शिंदे यांचा शैक्षणिक सत्रातील उत्तम कार्याबद्दल सन्मान करण्यात आला. तसेच छत्रपती संभाजी महाराज निबंध स्पर्धामध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गाव विकास समितीचे अध्यक्ष उदय गोताड होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संघटना प्रमुख सुहास खंडारगळे, उपाध्यक्ष राहुल यादव आणि मंगेश धावडे, सरचिटणीस मंगेश कांगणे, जिल्हाध्यक्ष श्याम कर्ण भोपाळकर होते. त्याचप्रमाणे विशेष निमंत्रित म्हणून दिग्दर्शक व व्हॉइस आर्टिस्ट अभिनेता शैलेश इंगळे उपस्थित होते. उत्कृष्ट अशा शैलीमध्ये मुजम्मिल काझी व उझमा मापारी यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गाव विकास समिती ratnagiri जिल्ह्याच्या सर्व कार्यकर्त्यांनी कष्ट घेतले.